शेळी बघा मित्रांनो, पिल्लावाली शेळी आहे. कधी खाली झालेली आहे?
तिसरा दिवस आहे.
तिसरा. शेळी बघा मित्रांनो. दादा, ही कोणती शेळी आहे?
ही सानेन जाती शेळी.
सानियांमध्ये. बोकड पाहू शकाल मित्रांनो, घरगुती बोकड आहे. 20,000 रुपये किंमत सांगतात. बाजार पाहू शकाल मित्रांनो, शेतकऱ्यांचा माल बऱ्यापैकी येतोय आता. तर मित्रांनो, कटिंगचा माल तुम्ही पाहू शकाल, मोठ्या प्रमाणावर आवक होते कटिंगच्या मालाच्या आखाडामुळं. मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, या भागामध्ये भरपूर मेंढ्या येतात ते, जी महाराष्ट्राच्या शेजारचे राज्य आहे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. शेळी बघा मित्रांनो, पिल्लावाली शेळी आहे. कधी खाली झालेली आहे?
तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस. शेळी पाहू शकाल. पवळे सर आहेत, पवळे सर आहेत. सर, आता ही शेळी पाहतो आपण, ही कोणती आहे?
हे उस्मानाबादी.
उस्मानाबाद आहे. पिल्लावाले. किती वेळ त्याची शेळी असं नाही?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. खाली काय झालेलं आहे?
पाठबोकड.
पाठ बोकड आहे. ओके, काय किंमत सांगताय?
हे सांगायची 24,000.
24,000. ओके, तिसऱ्या त्याची शेळी आहे, 24,000 रुपये सांगतात ते.
आत्ता मागत 18ला 18,500.
18,500 पर्यंत मागतात ते. शेळीची कास तुम्ही पाहू शकाल, एकदम चांगल्या साईजची आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आता बाकीच्या शेळ्यांचे काय दर चालू आहे?
शेळ्यांच्या आहे आता 12,000पासून 18, 16, 17.
गाभण शेळ्या. ओके, तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये पावसामुळं थोडासा माल कमी आलेला आहे, आवक कमी आहे.
पाळगाव शेळ्या कमी आहे, कटिंगचा माल फक्त.
ओके, कटिंगचा माल भरपूर आहे. पुढच्या शनिवारची काय परिस्थिती राहील?
ही अशीच परिस्थिती आहे. बकरी ते सर्व आखाडामुळे आहे ना, कटिंगचा माल जास्त राहणार, पाळीवचा कमी.
आखाड. ओके, कटिंगचा माल आखाडामुळे जास्त राहणार आणि पाळीवचा कमी आहे. या पण आपलेच असतं ते ना इकडच्या?
हा, हे खाटे आपल्या कर्नाटकवाल्याला द्यायला आहे.
ओके, खाटे शेळ्या असतात त्या कर्नाटकसाठी. आणि याच्यातली जर कोणाला हवी असेल तर देऊ शकता का?
हा, देऊ.
देऊ शकता ते याच्यातली पण. जर आपल्याला कोणाला पाळीव शेळ्या हव्या असतील चाकण बाजारात तर पवळे सर असतात ते, एकदा त्यांना नक्की भेट द्या. ठीक आहे सर, धन्यवाद. शेळी बघा मित्रांनो. दादा, ही कोणती शेळी आहे?
ही सानेन जाती शेळी.
सानियांमध्ये. ओके, काय किंमत? खाटी आहे गाभण आहे?
खाटी खाटी.
काय किंमत सांगताय?
तिची 8,500.
ओके, घरगुती आहे का?
घरगुतीच आहे.
ओके, साड्या किती किती किंमत?
हा, 8,500 रुपये.
8,500 रुपये सांगताय ते बघा. आपल्याकडे अजून शेळ्या आहेत का याच्यामध्ये?
नाही ना, आता एक एवढेच आहे.
एकच होते. हो, एकच शेळी होती बघा, पण शेळी एकदम क्वालिटीमध्ये आहे, खाटी शेळी आहे.
पाहू शकाल, 8,500 रुपये किंमत सांगतात ते. आणि किती वेळ त्याची शेळी असेल दादा?
दुसरे येतात.
दुसऱ्या याची. ओके, दुसऱ्या याची शेळी आहे.
अरे तू काय मांग
कास पाहू शकाल शेळीची.
कितने टाइम मांगा भागता तू कितने?
ठीक आहे दादा, धन्यवाद. बोकड पाहू शकाल मित्रांनो, घरगुती बोकड आहे. 20,000 रुपये किंमत सांगतात ते.
मी नाही देणार ते बोगस मी वैतागलो. हे बघा हे सगळे बाई.
हे बोकड आहे का? दोन बोकड आणि एक शेळी आहे, पाहू शकाल. बोकड पहा आणि शेळी सुद्धा पाहू शकाल. दादा कुठून आले?
यवतवरण.
यवतवरून. आता हे बोकड आणलेत विकायला, कोणते आहेत?
हे आपल्या गावरानच आहे.
गावरान आहेत, गावरान बोकड आहेत बघा. आणि शेळी
शेळी गावरान.
गावरानच आहे. काय किंमत सांगताय शेळीची?
शेळीची 15 सांगितलं.
15 पर्यंत. आणि आता मागणी कितीपर्यंत झालेली आहे?
10पर्यंत.
10 पर्यंत. आणि बोकड्यांची
19-18पर्यंत दोन्हीचे.
जोडीचे? ओके.
हां, मागणी झाली आहे, मागणी झाली आहे.
आणि मागणी 19 पर्यंत मागणी झालेली आहे. ओके, पाहू शकाल. चांगल्या क्वालिटीचे बोकड आहेत, गावरानमध्येच आहे. आणि आखाडाचा बाजार आहे, पाहू शकाल. शेळी पण क्वालिटीमध्ये. ठीक आहे दादा, धन्यवाद.
बोला. संदीप दांगड.
मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो. आखाडा असल्यामुळं भरपूर मेंढ्यांची आवक होते आता बाजारामध्ये. दादा आहेत. दादा तुमचं नाव सांगा, कुठून आले?
प्रवीण नवरे, शिंगणापूर,
शनी शिंगणापूरवरनं. ओके. आता ह्या मेंढ्या आणल्यात विक्रीसाठी, कोणत्या आहेत?
माडग्याळ क्रॉस.
माडग्याळ क्रॉसमध्ये आहे ना? माडग्याळ क्रॉसमध्ये ते नाकामुळे लगेच समजतात ना. ओके. काय दर चालू आहे आज मेंढ्यांचा?
मेंढ्याचं मागणी होती आज 10, 10.5.
10, 10.5 पर्यंत. अंदाजे वजन किती असेल एका मेंढीचं?
वजन आता जवळ 17-18 किलोच्या आसपास भर.
17-18 किलो. आखाडमुळं काही फरक पडलाय का बाजारावर?
आता हे पावसामुळे थोडा फरक आहे आज,
पाऊस असल्यामुळं. ओके. दरमध्ये काही कमी जास्त?
थोडाफार होणारच आहे आता, व्यापारी वर्ग कमी असल्यामुळे.
ओके, व्यापारी कमी आहेत. आता हा मोठा मेंढा आहे, याची काही किंमत होईल?
त्याची किंमत 30,000 रुपये.
30,000. ओके. तर दादा आहेत बघा आपल्याला, दादांनी चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद. धन्यवाद. मेंढ्या पाहू शकाल. बाकीच्या तुम्ही मेंढ्या पाहू शकाल. भरपूर माल आलेला आहे. आखाडामुळं भरपूर आवक होते. मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो. माडग्याळ, विजापुरी माडग्याळमध्ये आणि जे ब्रिडिंगसाठी वापरतात ते मेंढे आहेत बघा. एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये मेंढे आहेत, देवाभाऊ आहेत. आता हे मेंढे आहेत, हे कोणते मेंढे आहेत?
हे इजापूर आहेत.
ओके. आणि हे कशासाठी वापरतात?
हे ब्रायडिंगसाठी वापरतात.
ब्रिडिंगसाठी वापरतात.
हां,
ते मेंढ्या पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहे.
ह्याची पैदाइश होती मेहंदीसाठी वापर.
ओके. प्रत्येक मेंढ्यांच्या कळपामध्ये एकतरी असा मोठ्या मोठ्या आकाराचा मेंढा असतोय. आता काय किंमत सांगता यांची?
ह्याची सांगतो म्हणजे 36,000 सांगतो.
याची 40,000 सांगतात ते, 36,000 सांगतात ते. म्हणजे जसा मेंढा आहे तशी किंमत होती याची, पाहू शकाल क्वालिटी पाहून.
क्वालिटी बघू.
आणि आता कितीपर्यंत मागणी झालेली आहे काय?
ह्याला मागितला बघा 28,000.
28,000ला मागितलेलं आहे बघा. आणि हा
ह्याला मागितला 22.5.
बघा 22.5ला मागितलाय. हा थोडा लहान आहे. मेंढ्या पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आहेत. आणि आपण कोणते कोणते बाजार करता?
आम्ही प्रत्येक आठवड्यात प्रत्येक बाजार करतो. चाकण, लोणंद, आटपाडी, अकलूज, मुरुड.
ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
774406366 7.
ओके, जरा मित्रांनो आपल्याला कोणाला या साईजमध्ये या पाळण्यासाठी मेंढ्या हव्या असतील, माद्या हव्या असतील किंवा लहान पिल्लं हवे असतील तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद.
ओके.
बाजार पाहू शकाल मित्रांनो, शेतकऱ्यांचा माल बऱ्यापैकी येतोय आता. ज्या घरगुती पाळीव शेळ्या बोकड आहेत त्या आलेल्या आहेत, पाहू शकाल. तर मित्रांनो कटिंगचा माल तुम्ही पाहू शकाल, मोठ्या प्रमाणावर आवक होते कटिंगच्या मालाच्या आखाडामुळं, पाहू शकाल. पाहू शकाल मोठ्या प्रमाणावर माल येतोय कटिंगचा. आणि सतत पाऊस असल्यामुळे चिखल सुद्धा भरपूर झालेला आहे बाजारामध्ये. शेळ्या, खाटे शेळ्या, गाभण शेळ्या सुद्धा भरपूर आहेत. मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, या भागामध्ये भरपूर मेंढ्या येतात ते, जी महाराष्ट्राच्या शेजारचे राज्य आहे त्या राज्यातून मेंढ्या येतात, महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून मेंढ्या येतात ते पाहू शकाल. आणि खूप मोठ्या प्रमाणावर आवक होते. जसं की आपण हा पुढं ग्रुप पाहतो, ह्या पूर्ण ग्रुपचीच विक्री होते. एक 30-30 40-40 मेंढ्याचा ग्रुप असतो आणि पूर्ण ग्रुपचीच विक्री होत असते, पाहू शकाल या भागामध्ये. बऱ्यापैकी माल पावसामुळे गाड्यांमध्ये आहे. हे जे इकडचे सौदे होतात ते हे सगळे लाखांमध्ये असतात ते या भागातले. आणि पलीकडे जे आपण पाहिलं तर ते एक एक करून मेंढी विकत असतात ते पाहू शकाल. पुढं जे झाड दिसते आपल्याला मोठं गाड्या लागलेले तिथपर्यंत या मेंढ्या असतात ते.